गेल्या काही दिवसांपासून प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये एक नवीन ॲप इन्स्टॉल होऊ लागले आहे. हे ॲप WhatsApp ला रिप्लेस करणार अशी चर्चा चालू आहे. कोणते आहे हे ॲप? चला आपण डिटेल पाहून घेऊया. नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. मायक्रोसॉफ्टला टक्कर देणारी भारतीय कंपनी म्हणजे zoho. याच zoho कंपनीने डेव्हलप केले WhatsApp ला भारतातून हद्दपार करणारे ॲप. या ॲपचे नाव आहे arattai. Arattai हे एक मॅसेंजर ॲप आहे. या ॲपमध्ये सर्व WhatsApp सारखे फीचर आहेत. भारतीय कंपनीने हे ॲप बनवले असल्याने भारतीय लोक खूप मोठ्या प्रमाणात याचा वापर करू लागलेले आहेत. arattai हे ॲपमध्ये WhatsApp पेक्षा एक्स्ट्रा असलेले फीचर म्हणजे झूम मीटिंग सारखी मीटिंग बनवता येणे. प्ले स्टोअरवरती फक्त 38 MBचे असलेले ॲप अगदी स्लो इंटरनेट असले तरी देखील चांगल्या प्रकारे चालते. ॲपमध्ये टोटल युजर 50 लाखापेक्षा जास्त झालेले आहे. zoho कॉर्पोरेशनने arattai सारखे इतर खूप सारे ॲप डेव्हलप केले आहे. त्यामध्ये Zoho Mail, Zoho Sheet, Zoho Scanner, Zoho Calendar यासारखे 50 पेक्षा जास्त ॲप zoho कंपनीने तयार केलेले आहे. zoho कॉर्पोरेशनचे मेन हेड ऑफिस भारतात चेन्नईमध्ये आहे. या कंपनीचे ओनर श्रीधर वेंबू हे असून ते भारतीय वंशाचे आहेत. डोनाल्ड ट्रम्प ज्याप्रमाणे भारतावर दबाव टाकत आहेत हे विचारात घेता स्वदेशी ॲप आणि इतर सॉफ्टवेअर तयार करणे अत्यंत गरजेचे आहे. त्या अनुषंगाने zoho corporation या स्वदेशी कंपनीच्या ॲप्सला भारतीय लोक चालना देताना दिसत आहेत. चीनमध्ये त्यांचे स्वतःचे यूट्यूब, WhatsApp, Instagram सारखे स्वतःचे असे ॲप्स आहेत. त्याचप्रमाणे भारतात देखील आता अमेरिकेला ऑप्शन म्हणून इतर ॲप येणे गरजेचे आहे. आता प्रश्न राहतो, arattai messenger हे खरंच WhatsAppची जागा घेईल का? भारतासह जगभरात प्रत्येक युजर WhatsApp वापरत आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या मोबाईलमधून WhatsApp हद्दपार करून arattai येणे गरजेचं आहे. स्वदेशी ॲप असल्या कारणामुळे भारतात हे ॲप WhatsAppची जागा लवकरच घेईन असे दिसत आहे. तुम्हाला काय वाटते, zoho कॉर्पोरेशनचे arattai messenger हे ॲप WhatsAppला रिप्लेस करेल? तुम्ही हे ॲप डाउनलोड केले आहे का? डाउनलोड केले असल्यास तुमचे अनुभव काय आहे ॲपबद्दलचे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रामीण कट्टा या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो.